रामगढ़ के सामने वाले इलाके से।
आणि आताची एक मोठी बातमी, भारत Pakistan युद्धजन्य स्थितीचा सीएच्या परीक्षेला फटका बसलेला आहे, कारण इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट संस्थेनं ही परीक्षा आता पुढे ढकललेली आहे. C A final, intermediate, P Q C या सगळ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. चौदा मे पर्यंत सीए ची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. सीए देणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. भारती सहस्रबुद्धे माहिती देत आहेत. भारती,
खरं तर खूप महत्त्वाची परीक्षा आहे सीएची परीक्षा, देशभरातले मुलं देत असतात, त्यामुळेच ही बातमी खूप महत्त्वाची आहे. आज नऊ तारखेला या या परीक्षा यातले काही पेपर होणं अपेक्षित होतं, मात्र ते सगळे पेपर सध्याची जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्याच्या पार्श्वभूमीवर पुढे ढकलण्यात आलेले आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी म्हणून आपण वारंवार सांगतोय की आजच्या आणि नंतरचे काही पेपर्स जे आहेत त्या सीएच्या परीक्षा सगळ्या म्हणजे फायनल, इंटरमिजिएट अशा ज्या काही त्यांचे पेपर आज होते ते आज होणार नाहीये, ते सगळे पुढे ढकलले गेले, त्यांना पुढची तारीख मिळणार आहे.
हम्म बरं, अगदी धन्यवाद भारती या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आताची ही मोठी घडामोड आपण बघतोय. नऊ मे ते चोवीस मे पर्यंतच्या या सगळ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. भारत Pakistan युद्धजन्य स्थितीमुळे ही सीए ची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हरियाणातल्या पंच